स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी एकत्र येण्याचा निर्धार. आमदार महेंद्र थोरवे यांची भाजप कार्यालयाला सदिच्छा भेट. कर्जत, २ ऑगस्ट २०२५. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत आज कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र थोरवे यांनी भारतीय जनता पार्टीच्या कर्जत येथील कार्यालयास सदिच्छा भेट दिली. राज्यात महायुतीचे सरकार कार्यरत असताना स्थानिक पातळीवर देखील भाजप व शिवसेना शिंदे गटाने एकत्र येत निवडणूक लढवावी, यासंदर्भात सकारात्मक चर्चा या बैठकीत झाली. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व ग्रामपंचायतींच्या निवडणुका सामंजस्याने, एकत्रितपणे लढवाव्यात, असा सूर दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला. या बैठकीत उपस्थित मान्यवरांनी परस्पर सहकार्य व समन्वयातून मतदारसंघाच्या विकासासाठी एकत्रित वाटचाल करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी उपस्थित भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार सुरेशभाऊ लाड, उत्तर रायगड जिल्हा महामंत्री दीपक बेहेरे, किसान मोर्चा राज्य उपाध्यक्ष सुनील गोगटे, ज्येष्ठ नेते व माजी सभापती तानाजीराव चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष मंगेश मस्कर, माजी नगराध्यक्ष शरदभाऊ लाड तसेच कर्जत नगर परिषद नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे व रजनी गायकवाड, जिल्हा सरचिटणीस रमेश मुंडे, कर्जत शहर मंडल अध्यक्ष राजेश लाड, नेरळ मंडलाध्यक्ष नरेश मसने, कर्जत ग्रामीण मंडलाध्यक्ष दिनेश रसाळ, नेरळ मंडल उपाध्यक्ष विनेश मस्के तसेच श्रद्धा कराळे, कांता निमने, सरस्वती चौधरी, शर्वरीताई कांबळे, सुषमा दाखणे, देवीदास बडेकर, विजय शिंगरे, शैलेश देशमुख, मंदार जाधव, वर्षा सुर्वे, किशोर ठाकरे, परेश वाघमारे, जनार्दन मस्कर, दर्शन ठाकरे, स्नेहा गोगटे, अतुल बडगुजर, वसंत महाडिक इत्यादी अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी सदर चर्चेत उत्स्फूर्त सहभाग घेत आगामी निवडणुकांमध्ये युतीबाबत सहकार्याचे संकेत दिले.